Kolhapur महापालिकेतील ड्रेनेज घोटाळ्याच्या चौकशीचा प्राथमिक अहवाल मिळालाय, पण सखोल चौकशी करण्यासाठी आणखीन एक समिती नियुक्त केली जाईल, अशी माहिती महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. तसंच अधिकाऱ्यांच्या सह्यांची पडताळणी करण्यासाठी फॉरेन्सिक लॅबची मदत घेतली जाईल, असंही मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं.
Kolhapur महापालिकेचे माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी पंच्याऐंशी लाख रुपये खर्चाचा ड्रेनेज घोटाळा उघडकीस आणलाय. त्यामुळे महापालिका यंत्रणा हादरून गेली आहे. या घोटाळ्याची गंभीर दखल घेत प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी या घोटाळ्यात सकृतदर्शनी दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. तसंच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि शिल्पा दरेकर यांची द्विसदस्यीय चौकशी समिती नियुक्त केली आहे. या समितीचा अहवाल प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना गुरुवारी सादर करण्यात आला. आज या अहवालाबाबत मंजुलक्ष्मी यांनी पत्रकारांना माहिती दिली. अडसूळ दरेकर यांचा अहवाल प्राथमिक स्वरूपाचा आहे. वास्तविक ड्रेनेज घोटाळ्याची व्याप्ती मोठी असल्यानं त्याच्या मुळापर्यंत जाण्यासाठी आणखी एक समिती नियुक्त केली जाईल असं प्रशासकांनी सांगितलं. त्याचबरोबर कागदपत्रांवरील अधिकाऱ्यांच्या सह्या खऱ्या की खोट्या हे शोधण्यासाठी फॉरेन्सिक लॅबची मदत घेतली जाईल. ठेकेदार श्रीप्रसाद वराळे याच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात प्रज्ञा गायकवाड यांनी फिर्याद दिली आहे. मात्र त्याच संशयित अधिकाऱ्यांच्या यादीत आहेत. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकारी पातळीवर या प्रकरणाचा तपास व्हावा यासाठी प्रयत्न केले जातील असं के मंजुलक्ष्मी यांनी स्पष्ट केलंय.